केंद्र सरकारने पंधरा वर्षाच्या आतील रिक्षांना व अन्य वाहनांना लादण्यात आलेले बेकायदेशीर योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्क प्रति दिवस पन्नास रुपये तात्काळ वाहन प्रणालीमधून हटवावे, यासाठी जिल्हा परिषद पूनम गेट येथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आला. याबाबत अधिक माहिती वाहतूक संघटनेचे रियाज सय्यद यांनी दिली.
आज वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे आज अ, एक दिवसीय लाक्षणिक उपोषण जे सरकारने, केंद्र सरकारने जे पन्नास रुपये विलंब पासिंग दंड आकारलेला आहे त्या विरोधात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण इथं आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील हजारो अ, रिक्षाचालक बांधव इथं उपस्थित आहे. आमची मागणी सरकारतर्फे एकच आहे की जे दोन हजार सोळा साली आपण जे जी आर काढून जी आर काढून अ, रिक्षा चालकांवर भूदंड लावलेला आहे आणि जे दंड जुलमी दंड लावलेला आहे त्या जुलमी दंड त्वरित रद्द करावे, अन्यथा येणारे दहा दिवसात जर आपण हे जुलमी दंड रद्द नाही केलं तर सर्व रिक्षा महाराष्ट्रातील पूर्ण सोळा लाख रिक्षा हे रस्त्यावर सोडून आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहे. आमच्यासोबत सर्व संघटना सामील झालेले या आंदोलनामध्ये, का म्हणजे हे सर्व रिक्षा चालकांचे हितासाठी आंदोलन आहे आणि हे कोणतेही संघटनाचं नसून नसून हे पूर्ण रिक्षा चालकांनी एकत्र येऊन आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आमचे मार्गदर्शक सलीमभाई मुल्ला साहेब आणि अजित
दंड म्हणजे नेमका कसल्या स्वरूपात दंड स्वीकारला?
पासिंग विलंब आकार जे आहे दिवसाला पन्नास रुपये असं या प्रकारे दंड लागलेला आहे, जेणेकरून आज सोलापुरातील पन्नास ते साठ टक्के रिक्षा असे आहे ज्यांना दहा हजार ते एक लाखपर्यंत दंड बसलेला आहे. तर त्या दंडाविरोधात आम्ही हे हे केलेले आहे आणि आमचे मार्गदर्शक आमचे मामा अजीज खान साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही हे एक दिवसीय लक्षण उपोषण केलेलं आहे.
सोलापूरकरांच्या आरोग्याशी खेळू नये. पुणे आरोग्य सेवेतील उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार.